नमस्कार पशुपालक मित्रांनो, आपल्या सर्वांचे माझ्या N Y P animal health ह्या यूट्यूब चॅनेलवर सर्वप्रथम स्वागत आहे. आपल्या सर्वांना दूध व्यवसायामध्ये क्रांती करायची असेल तर त्यामध्ये उतरून त्याचा सखोल अभ्यास केला तरच हे साध्य होऊ शकते. जनावरांच्या सर्व समस्यांची माहिती घेण्यासाठी आणि पशुपालनामध्ये अग्रेसर राहण्यासाठी माझ्या N Y P animal health ह्या चॅनेलला आधी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आज आपण पाहणार आहोत the role of protein in dairy cow nutrition. आज आपण जाणून घेणार आहोत प्रोटीन म्हणजे काय. मराठीमध्ये प्रोटीनला प्रथिने देखील म्हणतात. त्यामध्ये आपण बघणार आहोत पशुखाद्यामध्ये प्रोटीनचे वेगवेगळे प्रकार. जेव्हा गाय प्रोटीन खाते तेव्हा काय होते, प्रोटीन खाल्ल्याने गायीच्या शरीरावर आणि उत्पादनावर कोणकोणता परिणाम होतो. आता आपण पाहूया कोणकोणते प्रोटीनचे प्रकार पशुखाद्यामध्ये असतात. प्रोटीन हे मुळात अमिनो ॲसिड्सची मोठी साखळी असते. पशुखाद्यामध्ये प्रोटीनला क्रूड प्रोटीन असे म्हणतात आणि त्याला सी पी असे म्हटले जाते. प्रोटीनमध्ये सोळा टक्के नायट्रोजन असते असे मानले जाते. त्यामुळे पशुखाद्यामध्ये क्रूड प्रोटीनचे प्रमाण हे त्यामध्ये नायट्रोजनचे प्रमाण किती आहे यावर ठरवले जाते किंवा अवलंबून असते. आता आपण पाहूया क्रूड प्रोटीनमध्ये प्रोटीनचे कोणकोणते प्रकार असतात. पहिला रुमेन डिग्रेडेबल प्रोटीन्स, त्यामध्ये सोल्युबल प्रोटीन्स असतात. दुसरे अनडिग्रेडेबल डायटरी प्रोटीन्स, तिसरे अनडायजेस्टेबल डायटरी प्रोटीन्स, चौथे नॉन प्रोटीन नायट्रोजन्स. पहिले आता आपण पाहूया रुमेन डिग्रेडेबल प्रोटीन्स म्हणजे काय. हे असे प्रोटीन्स असतात जे रुमेनमध्ये सूक्ष्मजीवांच्या द्वारे पचतात. ह्या रुमेन डिग्रेडेबल प्रोटीन्समधले असे प्रोटीन्स जे बॅक्टेरियांच्या द्वारे रुमेनमध्ये पटकन पचतात त्याला सोल्युबल प्रोटीन्स असे म्हणतात. ताजा चारा आणि सायलेजला आपण रुमेन डिग्रेडेबल प्रोटीन्स म्हणू शकतो. आता आपण बघूया अनडिग्रेडेबल डायटरी प्रोटीन्स किंवा बायपास प्रोटीन्स. हे असे प्रोटीन्स असतात जे रुमेनमधले सूक्ष्मजीवसुद्धा त्यांना पचवू शकत नाहीत. हे प्रोटीन्स कोणतीच प्रतिक्रिया न करता रुमेनमधून ॲबोमॅझममध्ये पोहोचते आणि तिथे ते पचते आणि लहान आतड्यामध्ये त्याचे शोषण होते किंवा त्याचा वापर होतो. फिश मील, कॅनोला मील किंवा सोयाबीन मील ह्याला आपण अनडिग्रेडेबल प्रोटीन किंवा बायपास प्रोटीन असे म्हणू शकतो.
जर हे प्रोटीन कोणत्या तरी कारणामुळे पचले नाहीत तर शेणावाटे बाहेर पडतात, तेव्हा त्याला अनडायजेस्टेबल डायटरी प्रोटीन्स असे म्हणतात. क्रूड प्रोटीनमध्ये अजून एक प्रकारचा ग्रुप असतो, आधी आपण पाहिलेले आहे. नायट्रोजनचे किती प्रमाण खाद्यामध्ये असते तेवढे पशुखाद्यामध्ये क्रूड प्रोटीनचे देखील प्रमाण असते. तसाच एक प्रकार म्हणजे नॉन प्रोटीन नायट्रोजन कंपाऊंड्स, ह्याला आपण युरिया देखील म्हणतो. हे कंपाऊंड्स ट्रू म्हणजे खरे प्रोटीन नसते, कारण त्यामध्ये अमिनो ॲसिड्स नसतात, पण त्यामध्ये नायट्रोजन असते आणि ह्या नायट्रोजनचा वापर करून रुमेनच्या बॅक्टेरिया अमिनो ॲसिड्स बनवतात. हे आता आपण पुढे डिटेलमध्ये बघणार आहोत. आपण हे पाहिलेले आहे की पशुखाद्यामधील प्रोटीनला क्रूड प्रोटीन म्हणतात आणि त्या पशुखाद्यामध्ये नायट्रोजनचे किती प्रमाण आहे त्यावर क्रूड प्रोटीनचे प्रमाण ठरवले जाते. क्रूड प्रोटीनमध्ये हे चार प्रकारचे प्रोटीन्स असतात. रुमेन डिग्रेडेबल प्रोटीन्स म्हणजे soluble proteins, undegradable dietary proteins, undigestible dietary proteins आणि चौथे नॉन प्रोटीन नायट्रोजन्स. आता आपण पाहूया जेव्हा गाय हे प्रोटीन खाते त्यावेळी काय होते. पहिला आपण पाहूया रुमेन डिग्रेडेबल प्रोटीन्स किंवा सोल्युबल प्रोटीन्स. हे प्रोटीन्स रुमेनमध्ये पचतात आणि तिथे अमोनिया तयार होतो. ह्या अमोनियाचा आणि गायीने खाल्लेल्या कार्बोहायड्रेट्सचा वापर सूक्ष्मजीव करून घेतात आणि अमिनो ॲसिड्स तयार करतात, म्हणजेच प्रोटीन. आणि हे प्रोटीन मायक्रोबियल प्रोटीन म्हटले जाते आणि हे सूक्ष्मजीवांच्या वाढीसाठी उपयोगी असते. आणि हे सूक्ष्मजीव म्हणजेच मायक्रोबियल प्रोटीन रुमेनमधून रेटिक्युलममध्ये जाते, तिथून ओमॅझममध्ये आणि तिथून ॲबोमॅझममध्ये जाऊन तिथल्या ॲसिडिक वातावरणामध्ये हे सूक्ष्मजीव मरण पावतात आणि सुरुवातीची प्रोटीनची पचनक्रिया सुरू होते आणि तिथून गायीच्या लहान आतड्यामध्ये अमिनो ॲसिड्स शोषून घेतल्या जातात. ह्या गायीसाठी पचन झालेल्या अमिनो ॲसिड्सना मेटाबोलायझेबल प्रोटीन असेही म्हटले जाते आणि त्याचा उपयोग गायीच्या टिश्यू फंक्शनसाठी, ग्रोथसाठी, milk प्रोडक्शनसाठी आणि रिप्रोडक्शनसाठी होतो. आणि हे मायक्रोबियल प्रोटीन एवढे विशेष म्हणजे स्पेशल का आहेत आणि जनावरे आपल्यापेक्षा वेगळी का आहेत? कारण जनावरांमधील हे सूक्ष्मजीव नॉन प्रोटीन नायट्रोजनचा वापर करून मायक्रोबियल प्रोटीन तयार करतात गायींसाठी आणि सेम रुमेन डिग्रेडेबल प्रोटीन सारखेच नॉन प्रोटीन नायट्रोजन सुद्धा रुमेनमध्ये अमोनिया तयार करतात आणि ह्या अमोनियाचा आणि कार्बोहायड्रेट्स मधल्या एनर्जीचा वापर करून सूक्ष्मजीव प्रोटीन तयार करतात. आता आपण सविस्तर पाहूया रुमेन डिग्रेडेबल प्रोटीन किंवा सोल्युबल प्रोटीन रुमेनमध्ये पचतात आणि तिथे अमोनिया तयार होतो आणि ह्या अमोनियाचा आणि कार्बोहायड्रेट्सच्या एनर्जीचा वापर करून घेऊन सूक्ष्मजीव मायक्रोबियल प्रोटीन तयार करतात. तसेच सेम नॉन प्रोटीन नायट्रोजन सुद्धा अमोनिया तयार करतात आणि सूक्ष्मजीव ह्यांचा वापर मायक्रोबियल प्रोटीन तयार करण्यासाठी करून घेतात. हे मायक्रोबियल प्रोटीन गायीला गरज असलेल्या सर्व प्रोटीनची पूर्तता करते.
आणि फक्त मायक्रोबियल प्रोटीनवर गायी दूध देऊ शकतात आणि जगूही शकतात, पण हे सूक्ष्मजीव अमोनियाचा अतिउपयोग करून घेऊ शकत नाहीत. आणि जर गायी जास्ती दुधाचे उत्पादन करत असतील तर त्यांना प्रोटीनच्या दुसऱ्या स्रोताचीही गरज भासू शकते, ते आपण पुढे बघूया. जेव्हा जास्ती प्रमाणात अमोनियाचे रुमेनमध्ये प्रोडक्शन होते सूक्ष्मजीवांच्या गरजेपेक्षा, तेव्हा काय होते हे आपण पाहूया. जास्ती प्रमाणात तयार झालेली अमोनिया लिव्हरमध्ये जाते आणि ही अमोनिया जनावरांसाठी विषारी असते, त्यामुळे ती युरिया मध्ये रूपांतर होते आणि ह्या प्रोसेसला युरियाजेनेसिस म्हणतात. ही तयार झालेली युरिया दोन्हीपैकी एक मार्ग निवडते बाहेर पडण्यासाठी, जे की ह्यावर अवलंबून असते की गायीला प्रोटीनची किती गरज आहे आणि तिच्या खाद्यामध्ये प्रोटीनची किती मात्रा दिलेली आहे. जर गायीला गरज असलेल्या प्रमाणापेक्षा जास्ती प्रोटीन दिले असेल तर त्यामधून तयार झालेली युरिया एकतर किडनीमधून बाहेर पडते किंवा शेणावाटे बाहेर जाते किंवा दुधामध्ये सुद्धा उतरते आणि ह्या दुधामध्ये आलेल्या युरियाला milk युरिया असेही म्हटले जाते. आणि जर गायीला प्रोटीन कमी पडले असेल तर ही युरिया परत रुमेन वॉलमधून रुमेनमध्ये जाते किंवा लाळेवाटे सुद्धा सूक्ष्मजीवांसाठी परत एकदा उपलब्ध होते मायक्रोबियल प्रोटीन तयार करण्यासाठी. ही अशी प्रोसेस गायीला प्रोटीनची गरज पूर्ण करण्यासाठी निसर्गाने निर्माण केलेली आहे. आणि जर रुमेनमध्ये आणि रक्तामध्ये अमोनियाचे जास्तीच प्रमाण वाढले तर हे गायीसाठी घातक ठरू शकते आणि गायीच्या शरीरावर आणि उत्पादनावर त्याचा परिणाम होतो किंवा गाय मरण सुद्धा पावते. ह्यामुळे नॉन प्रोटीन नायट्रोजन सोर्सेस जसे की युरिया गायीला मायक्रोबियल प्रोटीन तयार करून देऊ शकते, पण त्याचा वापर करण्याआधी सखोल अभ्यास करून घेतला पाहिजे आणि न्यूट्रिशनल ॲडवाइस पण जाणकारांकडून घेतली पाहिजे. आता आपण हे पाहिले की प्रोटीन आणि नॉन प्रोटीनचा वापर सूक्ष्मजीव म्हणजे मायक्रोब्स मायक्रोबियल प्रोटीन तयार करण्यासाठी कशा प्रकारे करून घेतात, जे की गायीच्या उत्पादनासाठी गरजेचे असते. टोटल मेटॅबोलायझेबल प्रोटीनपैकी मायक्रोबियल प्रोटीन हे साठ टक्के असते आणि अनडिग्रेडेबल प्रोटीन चाळीस टक्के असते. हे आपण आता पाहणार आहोत. अनडिग्रेडेबल डायटरी प्रोटीन म्हणजे रुमेनमध्ये न पचणारी किंवा पचायला रेजिस्टन्स अडथळा निर्माण करणारी असते, जी केमिकल किंवा हीट ट्रीटमेंटने तयार केलेली असते किंवा प्रोटीन फीडमध्ये बाइंड झालेले असल्यामुळे. हे अनडिग्रेडेबल डायटरी प्रोटीन रुमेनमधून न बदलता पुढे ॲबो ॲबोमॅझममध्ये जाते आणि तिथे पचायला सुरुवात करते. हे अनडिग्रेडेबल डायटरी प्रोटीन मायक्रोबियल प्रोटीनसारखेच अमिनो ॲसिड्समध्ये तुटतात आणि लहान आतड्यामधून शोषून पुढे ते मेटाबोलायझेबल प्रोटीन पूल वाढवतात. पण मायक्रोबियल प्रोटीनमध्ये एकसारखेच अमिनो ॲसिड्स असतात आणि अनडिग्रेडेबल डायटरी प्रोटीनमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे अमिनो ॲसिड्स असतात आणि आपण ह्यामध्ये गरज असलेल्या प्रोटीनसुद्धा देऊ शकतो. आता आपण पाहूया मेटाबोलायझेबल प्रोटीन कसे काम करते.
अमिनो ॲसिड्स जेव्हा लहान आतड्यातून पुढे लिव्हरमध्ये जातात, त्यानंतर दूध देणाऱ्या गायीच्या दुधामध्ये milk प्रोटीन म्हणून उतरतात किंवा कालवडीमध्ये अमिनो ॲसिड्स मसलच्या वाढीसाठी उपयोगी पडतात किंवा गाभण गायीमध्ये वासराच्या वाढीसाठी प्रोटीनची गरज असते, तिथे कामी येतात. पण कधी कधी नियमांमध्ये थोडे अपवाद पण असतात, जसे की डिग्रेडेबल प्रोटीन्स कधी कधी न पचताच रुमेनमधून ॲबोमॅझममध्ये जातात, कारण एकतर सूक्ष्मजीव त्यांना पचवण्यासाठी असमर्थ ठरतात किंवा ते रुमेनच्या वातावरणामुळे पुढे जातात, म्हणून त्यालाही आपण अनडिग्रेडेबल डायटरी प्रोटीन किंवा बायपास प्रोटीन असेही म्हणू शकतो. उदाहरणामध्ये चांगल्या चाऱ्यामधील ऐंशी टक्के प्रोटीन रुमेनमध्ये पचू शकते आणि त्यातील पन्नास टक्के सोल्युबल प्रोटीन अतिजलद पचते. आणि कधीकधी डिग्रेडेबल प्रोटीनमधील थोडा भाग खूप हळूहळू पचतो. जेव्हा पावसाळ्यामध्ये हिरवी वैरण जास्त असते आणि Dry Matter कमी असतो आणि रुमेनमध्ये पाण्याचे प्रमाण जास्ती असल्यामुळे डिग्रेडेबल प्रोटीन रुमेनमधून न पचताच, म्हणजे मायक्रोबियल प्रोटीन न बनताच पुढे ॲबोमॅझममध्ये जातात आणि ह्यालाही आपण अनडिग्रेडेबल डायटरी प्रोटीन म्हणू शकतो. विस्तारामध्ये पाहूया. पशुखाद्यामध्ये वेगवेगळे प्रोटीन असतात. पहिले रुमेन डिग्रेडेबल प्रोटीन, जे रुमेनमध्ये पचतात आणि त्यामधील सोल्युबल प्रोटीन्स हे अतिजलद पचतात. दुसरे नॉन प्रोटीन नायट्रोजन कंपाऊंड्स, जे रुमेनमध्ये सूक्ष्मजीवांच्या द्वारे पचतात. तिसरे अनडिग्रेडेबल डायटरी प्रोटीन, जे की रुमेनमधून बायपास होतात आणि ॲबोमॅझम आणि लहान आतड्यामध्ये पचतात. चौथे अनडायजेस्टिबल डायटरी प्रोटीन्स, जे रुमेनमधून न पचताच पुढे शेणावाटे बाहेर पडतात. गायीमध्ये प्रोटीन दोन मार्गांनी मिळतात. पहिले मायक्रोबियल प्रोटीन, ज्यामध्ये rumen degradable proteins, soluble proteins, non protein nitrogen sources असतात. दुसरे अनडिग्रेडेबल डायटरी प्रोटीन्स, ज्यामध्ये विशिष्ट प्रकारचे अमिनो ॲसिड्स आपण देऊ शकतो. ह्या सर्व प्रोटीन्समुळे गायीला मेटाबोलायझेबल प्रोटीन मिळते तिच्या शरीरासाठी आणि दूध उत्पादनासाठी. आज आपण सर्वांनी ह्या सर्व गोष्टींचा अभ्यास केलेला आहे. पशुखाद्यामध्ये प्रोटीनचे वेगवेगळे प्रकार, जेव्हा गाय प्रोटीन खाते तेव्हा काय होते, प्रोटीन खाल्ल्याने गायीच्या शरीरावर आणि उत्पादनावर कोणकोणता परिणाम होतो.
अशाच महत्त्वाच्या पशुपालनाच्या मुद्द्यांवर आणि जनावरांच्या सर्व तक्रारींची तांत्रिक माहिती मिळवण्यासाठी माझ्या N Y P animal health ह्या यूट्यूब चॅनेलला प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आपण घेणार आहे the role of lipid metabolism. पुढचा व्हिडिओ नक्की बघा. धन्यवाद.